9 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12-12:30च्या दरम्यान मला एक फोन आला आणि त्या फोनवरून त्यांनी एका व्यक्तीचं नाव घेतलं की ह्यांनी तुमची शाळा मला सुचवलेली आहे आणि तुम्ही तुमच्या शाळेला आमच्या कंपनीतर्फे CRS फंडातून विद्यार्थ्यांना दप्तर, कंपास, छत्री, पाण्याची बॉटल वगैरे आम्ही देणार आहोत, तर तुमच्या शाळेचा पट सांगा. तर मी त्याला पट सांगितला, कारण विद्यार्थ्यांच्या साठी कुणी विचारणा करत असेल तर आपण नक्कीच त्याला पॉझिटिव्हली सकारात्मक प्रतिसाद देतो. आणि मग मी त्याला पट सांगितला, 39 पट आहे आमच्या शाळेचा. मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांसाठी दप्तर, पाणी बॉटल, कंपास, छत्री या सगळे किटचं आम्ही वाटप करणार आहोत आणि ते साहित्य तुमच्या शाळेवर पुढल्या आठवड्यात पोचेल. तर मी त्याला एवढं विचारलं की तुमची लोकं येऊन ते वाटप केलं तर बरं होईल. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमच्या कंपनीचं खूप मोठा CRS fund असल्यामुळं आम्ही त्या शाळेवर प्रत्यक्ष जात नाही, परंतु आमच्या कंपनीचे साहित्य आहे ते साहित्य तुमच्या शाळेपर्यंत पोहोचेल पुढल्या आठवड्यात. तुम्ही ते विद्यार्थ्यांना वाटप करा, त्याचे फोटो ते आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा आणि विद्यार्थ्यांची यादी एक पाठवा. मी त्याला हो म्हटलं आणि त्याने माझं नाव, नंबर कुठनं शोधून काढला होता माहीत नाही, परंतु त्याने बरोबर नाव सांगितलं माझं की तुम्ही शिंदे सर आहात, रानमाळा शाळेत मुख्याध्यापक आहात. ते सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पटाची चौकशी केली, तुम्हाला साहित्य देणार हे झालं. आणि शेवटी त्यांनी म्हटलं की तुम्हाला हे साहित्य शाळेवर पोचवण्यासाठी कुरिअरचे जे पैसे आहेत तेवढे तुम्हाला पेड करावे लागतील. आता जर 40 विद्यार्थ्यांना एवढं सगळं साहित्य भेटणार आहे, म्हणजे पाण्याच्या बाटलीपासून, छत्रीपासून, दप्तरापासून, कंपासपासून एवढं साहित्य जर भेटणार असेल 40 विद्यार्थ्यांना, तर कुरिअरचं चार्जेस आपल्याला द्यायला काय हरकत नाही असा मी विचार केला. आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला कुरिअरच्या चार्जसाठी 630 रुपये आम्हाला पाठवावं लागतील आणि हे पैसे माझ्या फोनपेवर पाठवा. आता माझ्या मनामध्ये हे फ्रॉड असू शकतं किंवा हे फसवणूक असू शकते असा कोणत्याही प्रकारचा विचार माझ्या मनात आला नाही. आणि मग मी लगेच फोनपेवरून त्या व्यक्तीच्या नावे नितीन साबळे नावाचं एक माणूस आहे कोणतरी, त्या नितीन साबळे नावाच्या माणसाच्या अकाउंटवर मी 630 रुपये फोनपेने पाठवले. आणि फोनपेने पाठवल्यानंतर त्याला स्क्रीनशॉट पाठवला आणि स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर त्याने ते ओके म्हणलं आणि तुमचं कुरिअर हे सगळं पुढल्या आठवड्यात येईल, तुम्ही ते वाटा आणि वाटल्यानंतर फोटो आम्हाला पाठवा असं त्यांनी मला सांगितलं. मी आनंदित झालो की बाबा चला विद्यार्थ्यांना भेटतं आहे, आपले 630 रुपये गेले तर गेले, परंतु एवढ्या 39 विद्यार्थ्यांना एवढं दप्तर भेटतं आहे, सगळ्या गोष्टी भेटतात, तर हे झालं. आणि नंतर मग मी त्याला फोन ठेवण्याच्या अगोदर एक गोष्ट विचारली की तुम्ही यायला पाहिजे, तुम्ही काय येत नाही? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आमची खूप कंपनी मोठी आहे, आम्हाला तेवढा वेळ नाही, आम्ही हे करू शकत नाही. आणि मी म्हणलं असं कसं, लगेच तुमचं साहित्य यायच्या अगोदर आम्ही पैसे कसे पाठवायचे? तर तो काय म्हणाला की काय राव, एवढा विश्वास नाही का तुमचा? आम्ही तुमच्या गावाकडचेच इथं आणि मी त्या सोलापूर पुणे हायवेने येत असतो, ह्या शाळेची नावं घेतली 2-4, आणि तुम्हाला विश्वास नाही का आमच्यावर? आणि तुमच्या 630 रुपयांनी काय कुणी माडी बांधणार आहे का, बंगला बांधणार आहे का? अशा पद्धतीने बोलल्यानंतर माझा थोडा विश्वास बसला की चला बाबा ठीक आहे, एवढा माणूस जर बोलतोय प्रामाणिकपणे तर हे असतील खरं गोष्टी. परंतु मित्रांनो तो हे झालं आणि संध्याकाळी 5 वाजता शाळा सुटल्यानंतर मला त्याचा फोन आला की म्हणजे मी पैसे पाठवले ते सगळं झालं. त्यानंतर त्याचा एक संध्याकाळी फोन आला की आम्हाला आणखी एका शाळेला द्यायचं आहे साहित्य, तर तुमच्या आसपास एखादी कमी पटाची शाळा असणारी आहे का, त्या सरांचा मला नंबर द्या. तर मला थोडं पैसे त्यावेळेस पाठवताना थोडाच मनात संशय आला होता, परंतु मी पोरांचा हिताचा विचार करून ते त्याला कुरिअरचे 630 रुपये पाठवले. परंतु त्यावेळेस ज्यावेळेस मला त्याला संध्याकाळी मला त्याचा फोन आला की इतर शिक्षकांचा नंबर सांगा, छोट्या शाळेचा नंबर सांगा, त्या मुख्याध्यापकाचा नंबर सांगा, त्यांचं नाव सांगा मला. त्यावेळेस माझ्या मनात संशय आला आणि मी त्याला स्पष्ट सांगितलं की बाबा आमच्या केंद्रामध्ये किंवा शेजारी पाजारी कुठंही छोटी शाळा नाही, सगळ्या मोठ्या 100-200 पटाची शाळा आहेत, त्यामुळं त्याचा काय नंबर नाही. म्हणला थोड्या मोठी असली तर. म्हणलं मला ते बाकी शिक्षकांचा नंबर माहीत नाहीत, कारण थोडंसं मला फसल्यासारखं वाटत होतं. परंतु मी थोडासा विश्वास ठेवून मुलांच्या हितासाठी त्याला ते पैसे पाठवले. ते झाल्यानंतर ही गोष्ट गुरुवारी झाली. गुरुवारी झाल्यानंतर शुक्रवार गेला, शनिवार गेला, रविवार गेला, सोमवारी ते साहित्य येईन असं म्हटलं होतं. मी सोमवारी दिवसभर वाट बघितली, मंगळवारी वाट बघितली आणि मंगळवारी संध्याकाळी फोन केला की बाबा तुमचं साहित्य आलं नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितलं की सुट्टी असल्यामुळं कदाचित लेट झाला असेल, तुमचं इथनं साहित्य डिस्पॅच झालं आहे. तर मग मी अनेक 2 दिवस वाट बघितली, गुरुवार गेला, शुक्रवार गेला आणि शुक्रवारी संध्याकाळी मी परत फोन केला शाळेच्या वेळेमध्ये त्याला की बाबा आज 8 दिवस झालं तुमचं साहित्य आलं नाही. तर तो काय म्हणला, काय राव मी काय फ्रॉड माणूस आहे का, तुमच्या 630 मध्ये काय होणार आहे, इथनं तर आमच्या सिस्टमला दिसतंय डिस्प्लेच केलेलं. मग मी थोडासा त्याला बरं ठीक आहे येईन म्हणला, उद्याच्याला येईन साहित्य. मी 2 दिवस परत वाट बघितली आणि पुढल्या आठवड्यामध्ये सोमवारी त्याला फोन केला. त्यावेळेस त्यांनी माझा फोन उचलायचं बंद केला, फोन रिसीव्ह करायचं बंद केलं आणि मग मी दुसऱ्या एका नंबरवरून त्याला फोन केला आणि त्याला विचारलं की तुम्ही माझ्या शाळेचं साहित्य पाठवलं नाही. तो म्हणलं कोणती शाळा? मी म्हणलं अशी अशी शाळा आहे आणि तुम्ही पैसे पाठवलं नाही. तो म्हणला नाही तुमचे साहित्य पोचलं आहे, तुम्हाला इथं पाठवलं आहे साहित्य. अहो म्हणलं पोचलं नाही हे ते सांगतोय ना. आणि त्यांनी फोन कट केला. नंतर मी 4-5 वेळेस फोन लावण्याचा प्रयत्न केला, त्यांनी फोन उचलला नाही. परत 2-3 दिवस विसर पडून मी दुसऱ्या नंबरवरून फोन केला आणि त्याला बोललो की तू फ्रॉड आहे, तुझ्या विरोधात मी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट करणार आणि सगळे पैसे जितके आत्तापर्यंत तो अंदाजे आकडा सांगितला की ते 200-300 शाळांना फसवले आणि तेवढ्या लोकांना तो फसून त्यांच्याकडून 630 630 रुपये हे केले. आणि मग त्यांनी गयावया करत नाही सर, माझं चुकलं, माझं हे झालं, माझं ते झालं, अशा प्रकारची गयावया केली. आणि ज्यावेळेस त्याला पोलीस स्टेशनचे ज्यावेळेस मी सांगितलं तुझ्या विरोधात मी कंप्लेंट करतो, त्यावेळेस त्याचं सगळं पर्दाफाश झाला. तर ते रॉकेट असं आहे मित्रांनो की दररोज 10 शाळांचं टार्गेट ठेवलं जातं. ते 3-4 लोक असतात आणि त्यांनी 10 शाळांचं टार्गेट ठेवून वेगवेगळ्या माध्यमातून हे शिक्षकांचे नंबर भेटवायचे आणि एका शिक्षकाकडून दुसऱ्या शिक्षकांचा मुख्याध्यापकाचा नंबर घ्यायचा आणि त्याला ते साहित्य देतो आहे असं म्हणायचं. आणि सर्वसामान्य शिक्षकांचं कसं आहे बाबा, शाळेसाठी विद्यार्थ्यांसाठी जर काय कोणी देत असेल तर त्यासाठी 400-500 रुपये द्यायला काय नाही, परंतु ह्या लोकांचा त्या 10 लोकांचं टार्गेट ठेवल्यामुळं 630नी 6300 रुपये दिवसाला कमवतात. म्हणजे क्लास 1 सारखं त्यांचं, क्लास 2 सारखे त्यांचं नऊ पगार त्यांना पडतो, इतकी ते ह्या फ्रॉडच्या माध्यमातून पैसा कमवतात. अशा प्रकारे मित्रांनो फसवण्याचे ऑनलाईन तर फंडे होतेच, परंतु ही माणुसकीच्या नावाखाली किंवा मदतीच्या नावाखाली सुद्धा इतकी भंगार मानसिकतेचे लोक निर्माण झालेले आहेत की तुम्हाला कोणत्या क्षणी कसं फसवलं जाऊ शकतं हे सांगता येत नाही. म्हणजे सरळ मार्गी माणसाला तर हे कसंही फसवू शकतात. हे असा नवीन फंडा हा फसवण्याचा आलेला आहे. तरी माझे सर्व बांधवांना किंवा सर्वांना विनंती आहे, जर तुम्हाला कुणी काही देणार असेल तर त्याचं साहित्य आल्याशिवाय त्याला कसल्याही प्रकारचा रुपया त्याला कुरिअरचा वगैरे काही देऊ नका, कारण हे असेच फसवतात, असेच फसवण्याचे धंदे करतात. परंतु या नालायक फसवणाऱ्यांमुळं प्रामाणिकपणे जे मदत करणारे लोक आहेत त्यांची मात्र बदनामी नक्की होते. तर खरं कोण खोटं कोण हे आपल्याला समजलं पाहिजे. मी एक बार फसलो पण भविष्यात फसणार नाही असं मला वाटतंय, पण कदाचित फसवणाऱ्याने आणि नवीन फंडा वापरला तर फसवू शकतो. आपणही यापुढे सावध राहा. धन्यवाद.